शेकलेलं, हा.
शेकलेले आहेत. आता आपण त्याला पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकता मस्त असं शेकतायत.
मस्त शेकलंय.
नमस्कार मंडळी, मी mrunali, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत भोपळ्याचे गोड अप्पे कसे करतात ते. चला तर मग साहित्य पाहूयात. तर आपण एक मोठी वाटी इथे भोपळा किसून घेतलेला आहे, त्यानंतर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, एक वाटी रवा घेतलेला आहे, इथे सफेद तीळ घेतलेले आहेत, इथे वेलची पूड घेतलेली आहे, त्यानंतर मीठ आहे, खाण्याचा सोडा आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. तर एक एक करून सगळं साहित्य आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. मोठी वाटी आपण एक भोपळा घेतलेला आहे पूर्ण किसून, अर्धी वाटी गूळ घेणार आहोत. हा काळा गूळ आहे, आपण चांगला किसून घेतलेला आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे आपण. तांदळाचं पीठ, जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. सगळं मिश्रण आपण एकत्रित करून घेऊ. यामध्ये तुम्हाला पाणी अजिबात घालायचं नाहीये. पूर्णपणे भोपळ्याला असा हा गूळ लागला पाहिजे तरच तुमचे अप्पे गोड होतील. आता आपण इथे दूध घेतलेलं आहे एक वाटी, गरम करून थंड केलेलं हे दूध आहे, ते आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊ. रवा जो आहे तो चांगला भिजला पाहिजे. आता आपण वेलची पूड टाकणार आहोत, चवीपुरतं मीठ, इथे सफेद तीळ. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला 8 ते 10 मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे. 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आपलं मिश्रण मस्तपैकी मिक्स झालेलं आहे, तसंच रवाही फुगलेला आहे. आता आपण याचे अप्पे बनवून घेऊ. अप्पे पात्र आपण इथे ठेवलेलं आहे गरम करायला. 1-2 मिनिटं हे अप्पे पात्र आपण गरम होऊ देऊयात.
थोडंसं गरम झालं पाहिजे.
हां, पण तेल लावून घेणार आहोत. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता छोट्या चमच्याच्या साहाय्याने आपण ते मिश्रण अप्पे पात्रामध्ये टाकून घेऊ.
गॅस थोडा स्लो ठेवलाय.
गॅस जरा मोठा ठेवला तर ते करपण्याची शक्यता आहे.
स्लो ठेवलाय जरा.
बघू शकता अशा प्रकारे आपण अप्पे टाकून घेतलेले आहेत. 1 ते 1.5 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. तर एका साईडने आपले अप्पे छान शेकलेले आहेत.
शेकलेलं, हा.
आता आपण त्याला पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकता मस्त असं शेकतायत.
मस्त शेकलंय.
मंडळी, तुम्ही व्यवस्थित प्रमाण घ्या सगळ्या गोष्टींचं.
मस्त झाले, छान शेकले एकदम.
एकदम सुंदर असे शेकलेले आहेत आणि तेवढेच चवीलाही सुंदर लागतात.
कलर पण मस्त आलाय.
तुम्ही नक्की ट्राय करा. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता हे आपले आप्पे तयार आहेत. सुंदर असे आप्पे झालेले आहेत,
गोड आहेत म्हणून दुधाशी खाल्ले तरी पण चालतील आणि असे पण छानच लागतात चवीला एकदम सुंदरपैकी
कमी तेलकट आणि खूप सुंदर असे झालेले आहेत.
आणि सुंदर झाले ते एकदम. आणि आप्पे मस्त पलटी पण छान झालेत एकदम. दुधाशी खा, असेच खावा, छान लागतायत एकदम.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आम्हाला नक्की सांगा. <laughs> धन्यवाद.